नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भात जो तांत्रिक प्रश्नाचा भाग आहे तर त्या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण लेक्चर सिरीज पाहत आहोत. यापूर्वी आपण एकूण 27 लेक्चर अपलोड केलेत, हे 28वे लेक्चर असेल. हे सर्व जर तुम्ही 28 लेक्चर जर पाहिले तर तुमचे 100% तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे मार्क्स येणार आहेत. प्रत्येक पॉईंट आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे. फ्रीमध्ये लेक्चर असतील, सर्व लेक्चर तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. सविस्तर लेक्चर आहे, सर्व लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि जर तुमचा अभ्यास झालेला आहे किंवा नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर आपण अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंचसुद्धा लॉन्च केलेला आहे. 199 रुपयामध्ये हा तुम्ही प्रश्नसंच बाय करू शकता. या प्रश्नसंचच्या माध्यमातून अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भातची जी काही योजना असतील, कायदे असतील, संगणक असेल आणि पोषण अभियान असेल, या चार घटकावर आपण या ठिकाणी प्रश्नसंच तयार केला आहे. म्हणजेच तुम्ही कोणताही पुस्तक रेफर करून अभ्यास केला असेल किंवा कोणताही क्लास लावून तुम्ही अभ्यास केला असेल तर तुम्हाला आता या ठिकाणी अभ्यास झालेला आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी हे टेस्ट सिरीज प्रकारचं या ठिकाणी प्रश्नसंच असेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सोडू शकता. 199 रुपयामध्ये हा कोर्स घेऊ शकता. हा कोर्स घेण्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअरवर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करणं गरजेचं आहे. काही प्रश्न असतील तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज कॉलसुद्धा करू शकता. तर लेक्चरला आपण सुरुवात करूया. आता या लेक्चरच्या माध्यमातून म्हणजेच या 28व्या लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत महिला व बालकासंदर्भात जे काही आरोग्यासंदर्भात योजना आहेत तर त्या योजना केव्हा सुरुवात झाल्या, बालकासंदर्भातच्या योजना केव्हा सुरुवात झाल्या. म्हणजेच आपण हे लेक्चर जे असेल ते पूर्णपणे फॅक्च्युअल असेल, तुम्हाला एक महत्त्वपूर्ण लेक्चर असेल. या लेक्चरच्या माध्यमातून 100% परीक्षेमध्ये तुम्हाला 2 प्रश्न येतील, त्यामुळे तुम्ही हे सर्व लेक्चर पहा. तर पहिला प्रश्न डिस्कस करूया. राष्ट्रीय विषाणूजन्य कर्करोग नियंत्रण कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू झाला? तर याचं डायरेक्टली मी तुम्हाला उत्तर सांगतोय, 1985ला हा कार्यक्रम सुरुवात झाला. आता मी तुम्हाला परत परत या ठिकाणी रिपीट रिपीट क्वेश्चन या ठिकाणी पर्याय न वाचता डायरेक्टली मी उत्तर सांगतोय. तर याचं राष्ट्रीय विषाणूजन्य कर्करोग नियंत्रण कार्यक्रम केव्हा सुरुवात झाला तर 1985ला हा कार्यक्रम सुरुवात करण्यात आला. बी नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, सुरक्षित मातृत्व कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? सुरक्षित मातृत्व कार्यक्रम केव्हा सुरुवात करण्यात आला? तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो ए नंबरचं, सुरक्षित मातृत्व कार्यक्रम 1992ला सुरुवात करण्यात आला. सुरक्षित मातृत्व कार्यक्रम 1992. जर तुम्ही परत तुम्हाला जर लेक्चर पाहायचं नसेल परत परत तर तुम्ही वही पेन घेऊन बसा आणि नोट डाऊन हे पूर्ण पॉईंट तुम्ही कव्हर करणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, राष्ट्रीय जलतरण अभियान 1987 नंतर पुन्हा कधी सुरू करण्यात आले? जलतरण अभियान 1970च्या नंतर महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये पुन्हा केव्हा सुरुवात करण्यात आलं? तर याचं योग्य उत्तर असेल 2002ला हे अभियान सुरुवात करण्यात आलं. त्यानंतर चौथा पॉईंट आहे, राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम किंवा कोणत्या वर्षी सुरू झाला? राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम 2007 2008 या वर्षी राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम सुरुवात करण्यात आला. सी नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पाचवा आहे, भारतात पोस्टमॅन मिशन कधी सुरू करण्यात आले? पोस्टमॅन मिशन भारतामध्ये केव्हा सुरुवात करण्यात आले? तर 2014ला हे मिशन सुरुवात करण्यात आले. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, राष्ट्रीय आयुष मिशनची सुरुवात केव्हा करण्यात आली? याचं सुद्धा उत्तर 2014 म्हणजे सी नंबरचा पर्याय बरोबर. राष्ट्रीय आयुष मिशनची सुरुवात 2014ला करण्यात आली. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, TB हराव देश जिताओ अभियानाची सुरुवात केव्हा करण्यात आली? TB राष्ट्रीय TB जे काही संशोधन कार्यक्रम असेल किंवा राष्ट्रीय TB निर्मूलन कार्यक्रम असेल, तो कार्यक्रम 1962ला सुरुवात करण्यात आला आणि त्यांच्या अंतर्गत ही घोषणा देण्यात आली की TB हराव देश जिताओ अभियानाची सुरुवात 2019ला करण्यात आली, 2019. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, प्रधानमंत्री जन आरोग्य अभियानाची सुरुवात केव्हा करण्यात आली? प्रधानमंत्री जन आरोग्य अभियान हे एक महत्त्वपूर्ण अभियान असेल, यावर परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेस प्रश्न विचारलेला आहे आणि अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी सुद्धा एक महत्त्वपूर्ण असेल. तर राष्ट्रीय प्रधानमंत्री जन आरोग्य अभियान 2018 व 2019 या कालखंडामध्ये किंवा या वर्षाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर नववा प्रश्न आहे, राष्ट्रीय माता व बालक कुपोषण योजना केव्हा सुरुवात करण्यात आली? राष्ट्रीय माता आणि कुपोषण बालक ही योजना सुरुवात केव्हा करण्यात आली? तर 1995ला सुरुवात करण्यात आली. ए नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर दहावा प्रश्न पहा, प्रजनन व बाल आरोग्य कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? तर 1997ला प्रजनन व बाल आरोग्य कार्यक्रम सुरुवात करण्यात आला. दुसऱ्या नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, आता आरोग्यासंदर्भात आपण सर्व योजना आपण पाहिलेत, तर आता महिला संबंधित कोणत्या योजना आहेत? तर महिला संदर्भाची 11वा प्रश्न पहा, स्टेप कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरुवात करण्यात आला? तर स्टेप कार्यक्रम हा 1986 1987 या वर्षी सुरुवात करण्यात आला. बी नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर 12वा प्रश्न, राष्ट्रीय महिला कोष कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? राष्ट्रीय महिला कोष हा 1993ला राष्ट्रीय महिला आयोगाची ज्यावेळेस स्थापना झाली तर त्याच वेळेस राष्ट्रीय महिला कोषची सुद्धा सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय महिला आयोगासंदर्भात आपण डिटेल्समध्ये एक लेक्चर घेतलेलं आहे, ते तुम्ही लेक्चर पाहू शकता. त्यानंतर 13वा प्रश्न, बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना केव्हा सुरुवात करण्यात आली? तर 22 जानेवारी 2015ला ही योजना सुरुवात करण्यात आली. या संदर्भात आपण बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना असेल, सुकन्या समृद्धी योजना असतील, सर्व योजना आपण कव्हर केले तर सर्व लेक्चर तुम्हाला अंगणवाडी मुख्यसेविका या प्लेलिस्टमध्ये मिळतील. तुम्ही सर्व लेक्चर पहा. सर्व लेक्चर जर तुम्ही स्टेप बाय स्टेप पाहिले तर तुम्हाला अभ्यासक्रमसुद्धा सोपा वाटेल आणि तुमचे पैकीच्या पैकी मार्क्स परीक्षेमध्ये येतील. त्यानंतर सुकन्या समृद्धी योजना सुरुवात केव्हा करण्यात आली तर 2015ला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना केव्हा सुरुवात करण्यात आली तर 1 जानेवारी 2017ला प्रधानमंत्री मातृत्व योजना वंदना सुरुवात करण्यात आली ही योजना. त्यानंतर 16वा प्रश्न, उज्ज्वला योजना कोणत्या वर्षी सुरुवात करण्यात आली? उज्ज्वला योजना 2016ला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर अस्मिता योजना, अस्मिता योजनेच्या अंतर्गत कोणता लाभ दिला जातो, उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत कोणता लाभ दिला जातो, त्याचे लाभार्थी काय, त्यानंतर त्याचा वयोगट कोणता आहे, त्यानंतर लाभाचं स्वरूप कशा प्रकारे आहे, या संदर्भात आपण डिटेल्समध्ये लेक्चर पाहिलेले आहे. ते सर्व लेक्चर तुम्ही काळजीपूर्वक पहा. अस्मिता योजना केव्हा सुरुवात करण्यात आली तर 8 मार्च 2018ला अस्मिता योजना सुरुवात करण्यात आली. तुमच्यासाठी एक प्रश्न असेल, 8 मार्च हा कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? 8 मार्च हा दिवस कोणता दिवस साजरा केला जातो? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून उत्तर सांगणं गरजेचं आहे, कारण का की आपण जे काही महत्त्वपूर्ण दिनविशेष आहेत त्या संदर्भात सुद्धा एक डिटेल्समध्ये लेक्चर घेतलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही लेक्चर पहा. 8 मार्च कोणता दिवस साजरा केला जातो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यानंतर महिला व बालकासंदर्भात जे काही हेल्पलाईन नंबर असतील यावर सुद्धा तुम्हाला बरेच वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा आपला अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नामध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. यामध्ये पहा 18वा प्रश्न, संकटग्रस्त महिलांसाठी हेल्पलाईन नंबर काय आहे? जर एखादी महिला संकटात असेल किंवा जर त्याची छेडछाड जर होत असेल तर संकटग्रस्त महिलांसाठी हेल्पलाईन नंबर काय? तर 181 हा हेल्पलाईन नंबर आहे, नोट डाऊन करा. त्यानंतर 19वा प्रश्न आहे, पोलीस हेल्पलाईन क्रमांक काय आहे? सर्वांना माहीत असेल, 100 नंबर डायल केले की या ठिकाणी पोलीस उपस्थित असतात, हेल्पलाईन नंबर असेल 100. त्यानंतर medical helpline number, medical emergency असेल तर काय असेल तर 108, म्हणजे ॲम्ब्युलन्सचं जे आपण म्हणतो, जर एखाद्या वेळेस ॲक्सिडेंट जर झाला तर त्या ठिकाणी जर ॲम्ब्युलन्स जर बोलायचं असेल तर 108 नंबर त्या ठिकाणी आपण डायल करत असतो. आता इतर काही योजना आहेत त्यामध्ये पहा, राष्ट्रीय जलतरण अभियानाची सुरुवात केव्हा करण्यात आली तर आपण आताच पाहिलं की राष्ट्रीय जलतरण योजना सुरुवातीचा जो प्रोग्राम असेल तर तो प्रोग्राम 1985-87ला सुरुवात करण्यात आला. आपण यापूर्वी प्रश्न डिस्कस केला आहे की मुळात ही योजना 1987ला सुरुवात केली, त्यानंतर त्याचं स्वरूप वाढलं 2002ला, त्यानंतर 2012ला सुद्धा या ठिकाणी विस्तार या योजनेचा विस्तारीसोबत, म्हणजे पहिला टप्पा आहे 1987चा, त्यानंतर दुसरा टप्पा आहे 2002चा, त्यानंतर तिसरा टप्पा आहे 2012चा. अशा प्रकारे सर्व योजनेची तारीख या ठिकाणी महत्त्वपूर्ण तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर जननी सुरक्षा योजना केव्हा सुरुवात करण्यात आली? जननी सुरक्षा योजना 2005ला सुरुवात करण्यात आली. जननी सुरक्षा योजना 2005. त्यानंतर 23वा प्रश्न आहे, राष्ट्रीय महादिव्यांग नियंत्रण कार्यक्रम केव्हा सुरुवात करण्यात आला? राष्ट्रीय महादिव्यांग नियंत्रण कार्यक्रम 2006ला सुरुवात करण्यात आला. बी नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर 24वा प्रश्न आहे, राष्ट्रीय स्वास्थ्य सुरक्षा योजना केव्हा सुरुवात करण्यात आली? तर 2018ला राष्ट्रीय स्वास्थ्य सुरक्षा योजना सुरुवात करण्यात आली. त्यानंतर काला आजार नियंत्रण कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरुवात करण्यात आला? तर काला आजार नियंत्रण 1990ला हा कार्यक्रम सुरुवात करण्यात आला. अशा प्रकारे मित्रांनो आपण एकूण 25 प्रश्न फॅक्च्युअल प्रश्न आहेत, हे की तुम्हाला परीक्षेमध्ये येण्याच्या दृष्टिकोनातून ते सर्व कव्हर केले. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला तांत्रिक प्रश्नासाठी किंवा तांत्रिक प्रश्नाची जर तयारी करायची असेल, जर तुम्हाला बुक हवे असेल 80 पैकी 80 मार्क्स घेण्यासाठी, तर तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता. विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून तुमची 80 गुणाची तयारी होणार आहे. हे पुस्तक ऑनलाईन पद्धतीने जर मागवायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही बुकस्टॉलवरून तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता. हे पुस्तक तुम्ही घेऊन चांगल्या प्रकारे स्टडी करून आपला प्रश्नसंच घेऊन तुम्ही त्या ठिकाणी किती मार्क्स तुम्हाला येतील तर ते तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला प्रश्नसंच घ्यायचा असेल तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. 199 रुपयाचं या ठिकाणी प्राईस असेल. संपूर्ण 80 गुणाची तुमची परफेक्ट तयारी त्या प्रश्नसंचच्या माध्यमातून असेल. आपले सर्व लेक्चरसुद्धा असतील, त्यामध्ये तुम्ही सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. धन्यवाद, thank you.